नाही, खरं तर मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की पोलीस विभागाच्या माध्यमातून त्याही वेळेला, कारण त्या सर्व सबंध प्रकरणामध्ये म्हणजे ज्या वेळेला ती पीडित त्या मुलीला ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये आणलं त्या अगदी क्षणापासून आम्ही सर्व त्याच्यामध्ये अतिशय बारकाईनं लक्ष घालून होतो आणि पोलीस विभागाने सुद्धा त्यावेळेला स्वतंत्र अधिकारी याच्यासाठी नेमलेले होते. आणि मला स्पष्टपणाने आठवतंय की आपण म्हणजे जिल्हा स्तरावरचे सुद्धा ज्यांनी ही प्रकरणं ज्या पोलीस विभागातल्या अधिकाऱ्यांनी हाताळलेली आहेत त्यांना ह्या प्रकरणासाठी विशेष आपण चौकशी अधिकारी म्हणून नेमण्यात आलेलं होतं. आपण त्या सर्व जे स्पॉट्स आहेत तिथं सुद्धा जी जी काही पोलीस यंत्रणा आहे जी आपल्याला चौकशीसाठी किंवा त्यावेळेला संबंध जी काही तुमचे तिथं विटनेसेस, I witnesses असतील किंवा बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे जे पोलीस विभागाकडनं जे जे काही त्यांच्या परीने जे काही करण्याच्या बाबी आहेत त्या सगळ्या त्या ठिकाणी करण्यात आल्या. आणि खरं तर न्यायालयीन हा निकाल आहे आणि हा दुर्दैवी आहे आणि आम्हाला म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून किंवा इथली म्हणजे एक म्हणजे लेक म्हणून वैयक्तिक सुद्धा मी असेल, तटकरे साहेब असतील, अनिकेत भाई तर त्यावेळेला त्या हॉस्पिटलमध्येच त्या रात्री तिथं होते ते, किंवा पोलीस विभाग असतील, तत्कालीन जे पोलीस अधीक्षक होते ते असतील किंवा तिथे चौकशीच्या वेळेला जे पोलीस अधिकारी होते ते पण तिथं कोर्टाची तारीख असायची त्यावेळेला तिथे हजर असायचे. म्हणजे आणि उज्ज्वल निकम साहेबांनी स्वतः सुद्धा एकही तारीख ही कोर्टाने दिलेली कधीही म्हणजे चुकवली आहे किंवा त्याच्यामध्ये आपण वेळ मागितली आहे असं कधी त्यामध्ये झालेलं नव्हतं. विटनेसेस असतील, DNA reports असतील, सगळ्या ज्या ज्या काही बाबी ह्या म्हणजे आपली जी केस आहे ती स्ट्रॉंग करण्याच्या दृष्टिकोनातून जे आहेत त्या पद्धतीनं मांडण्यात आली. न्यायालयीन तो निकाल आहे, दुर्दैवी आहे, अन्यायकारक आहे, ही बाब आम्हाला निश्चितपणाने म्हणजे खेदजनक आहे खरं तर. आणि न्यायालयीन असल्यामुळे अधिक आम्हाला काही त्या भाषेत म्हणजे तो एक जो काही आमच्यातला जे काही भावना आहेत ते व्यक्त करता येत नाही, पण त्याच्या संदर्भातली जी काही अपील आहे ती आपण उच्च न्यायालयात करत आहोत. जो काही निकाल आलेला आहे तो आपल्याला अजिबातही मान्य नाही, तो आम्हाला पटलेला नाहीये आणि त्या पीडित कुटुंबाला न्याय देण्याची ही आपल्या सर्वांचीच जबाबदारी आहे, आमची तितकीच जबाबदारी आहे. आणि त्यानुसार विधी व न्याय विभागाचा सल्ला घेऊन उज्ज्वल निकम साहेबही स्वतः त्याच्यामध्ये बारकाईनं ड्राफ्ट तयार करणं, ती अपील तयार करणं, ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आमच्या सुरू आहेत रोज. म्हणजे आजही माझं त्यांच्यासोबत बोलणं झालं, कालही झालं. बारकाईनं आम्ही त्या संदर्भामध्ये म्हणजे स्ट्रॉंग अपील आपल्याला कशी करता येईल उच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भातली आम्ही जी काही योग्य ती तयारी आणि खबरदारी आहे ती आम्ही घेत आहोत. नाही खरं तर कारण मी समजू शकते ते कुटुंबासोबत आम्ही सातत्याने म्हणजे संपर्कात राहिलेलो आहोत. म्हणजे आमचं सगळ्यांचंच म्हणजे पाठबळ असेल किंवा आम्ही कुटुंबासारखंच त्यांच्या सोबत सातत्याने आहोत. समाज बांधव सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. आणि जो काही निकाल आलेला आहे त्या विरोधात साधारणपणे सगळ्यांच्याच भावना आहेत, नाही अशातला भाग नाही. न्यायालयीन बाब असल्यामुळे आम्हाला त्या संदर्भामध्ये बोलायला निश्चितपणाने मर्यादा पडत असतात, कारण शेवटी तो कोर्टाचा निकाल आहे. जर प्रशासन, पोलीस अधिकारी किंवा इतर कुठले जी काही शासकीय यंत्रणा आहे या संदर्भात असेल तर निश्चितपणाने जी योग्य ती कारवाई आहे ती त्या त्या ठिकाणी आपण करत असतो. न्यायालयीन बाब असल्यामुळे त्या प्रकरणामध्ये आम्हालाही व्यक्त होत असताना काही मर्यादा असतात, पण त्यात सर्वात त्याला जो काही निकाल आलेला आहे त्याला खरं तर जर आपल्याला म्हणजे न्याय त्या पीडित कुटुंबासाठी मिळवायचा असेल तर ते उच्च न्यायालयामध्ये त्याच्या संदर्भातली अपील करणं आणि तिथं जाऊन या निकालाविरोधात न्याय मागणं हा एक त्याच्यामधला जो सर्वात महत्त्वपूर्ण भाग आहे तो तो आहे. आणि आम्ही त्या बाजूनी आम्ही त्या प्रकरणामध्ये आम्ही काम करत आहोत. समाज बांधव म्हणून निश्चितपणाने त्या कुटुंबासोबत किंवा एका बाजूला समाज बांधव असतील पण तालुक्यातले सर्वच जे काही नागरिक आहेत ते सुद्धा त्या कुटुंबासोबत ठामपणे उभे आहेत. आणि त्या त्या पद्धतीनं शेवटी प्रत्येकजण आपापल्या ज्या काही वेदना आहेत किंवा त्या संदर्भातल्या ज्या तीव्र भावना आहेत त्या आपापल्या पद्धतीनं व्यक्त करत आहेत. आणि स्वाभाविकरित्या, कारण ते प्रकरण ज्या वेळेला झालं आम्ही सर्वच मंडळी तिथं जवळपास 10 ते 12 दिवस आम्ही सर्व त्या ठिकाणी होतो. समाज बांधवही होते, नागरिकही होते, पत्रकारही होते, सर्व यंत्रणाही होत्या, आम्ही सर्व मंडळी होतो, कुटुंबाचे इतर नातेवाईक सुद्धा त्या ठिकाणी होते. आज त्या कुटुंबाचा जो मूळ आधार आहे तो दुर्दैवाने आज त्यांच्यासोबत नाहीये, पण आम्ही त्या कुटुंबासोबत ठामपणे आहोत. आणि ज्या ज्या गोष्टी त्या पीडित कुटुंबाला आणि त्या लेकीला, त्या भगिनीला आमच्या न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून असतील त्या शेवटपर्यंत तो प्रयत्न जो आहे त्यांना न्याय मिळवून देण्याचा आम्ही करणार. नाही, माझा त्या कुटुंबासोबत सातत्याने संपर्क आहे आणि भेटायला जाणं मला माहीत नाही, अशा पद्धतीच्या भावना कोणी व्यक्त केल्या असतील तर त्या दुर्दैवी आहेत, अतिशय दुर्दैवी आहेत. मी ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी मी नाशिकला होती आणि आपण कधीही विचारा त्या कुटुंबासोबत आम्ही सातत्याने संपर्कात असतो. ज्या वेळेला निकाल रिटर्न पण हाती आलेला नव्हता त्यावेळेला सर्वात पहिला जर फोन कोणाचा गेला असेल उज्ज्वल निकम साहेबांना तर तो माझा गेला, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांचा गेला. ज्या वेळेला त्यांच्या कुटुंबा सोडून दुसरं कोणालाही हे माहीत नव्हतं त्यावेळेला सर्वात पहिला ज्या वेळेला निकाल आला त्यावेळेला ते मला माहिती झालं. त्यामुळे अशा पद्धतीचा जर कोण बोलत असेल, म्हणजे पत्रकार म्हणूनही असेल किंवा विरोधक म्हणूनही असेल, तर ते फार दुर्दैवी आहे. ते कुटुंब हे आमच्या कुटुंबासारखं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.